कसं दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस रोजी एक इंस्टाग्रामला एक लाईव्ह व्हिडिओ आपल्याला मिळाला होता त्या अनुषंगाने फिर्यादी परेश चाळके यांनी एक तक्रार दिली होती की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी साहेब यांना कट करून मारण्याची किंवा त्यांना त्यांच्याबद्दल पे असंबंध बोलण्याची अशी एक तक्रार आपल्याला व्हिडिओद्वारे प्राप्त झाली होती आपण तात्काळ त्या घटनेची दखल घेऊन श्रीनगर पोलीस स्टेशन येथे अठरा ऑफिक दोन हजार पंचवीस या क्रमांकाने गुन्हा दाखल होता त्यातील जो आरोपी होता तो आरोपीला आपण आज रोजी ताब्यात घेतला आहे एकंदरीत एक आपण सहा ते सात टीम या गुन्ह्याच्या तपासकामी श्रीनगर पोलीस स्टेशनद्वारे केल्या पाठवण्यात आल्या होत्या सदर आरोपी हा वैशाली नगर त्याचबरोबर घाटीपाडा योगी हिल्स बोलून बंद त्या थरून पूर्ण जंगलमध्ये तो पसार झाला होता आपण कसोशीने त्याला आज रोजी घाटीपाडा एरियातून ताब्यात घेतला आहे आणि त्याला आता तपासकामी आपण पुढील प्रक्रिया आपण करत आहोत आणखी कारण काय आहे धमकवण्याचा त्याला कोणी चेतवणी दिली होती का त्याने हा व्हिडिओ शेअर करत उपमुख्यमंत्र्यांना चेतवणी देण्यात आली प्राथमिक कारण जे आम्हाला निष्पन्न आहे की त्याचे काही वाद कळवामधील जे गाढ आहेत जे तिथे सिक्युरिटी गार्ड त्यांचे जे झालं होतं त्याच्यानंतर त्यांचा वाद झाल्यानंतर रागाच्या भरात त्यांनी एक कृत्य केल्याचं प्रथमदर्शी त्याच्या बोलण्यातून वाटतंय पण पूर्ण आम्हाला तपासामध्ये खात्री केल्याशिवाय आम्ही निश्चित कारण अद्याप सांगता येणार नाही ना मात्र आम्ही पुढे तपास करत आहोत आरोग्यला मान्य कोर्टासमोर आम्ही हजर करत आहोत माझं नाव विचारा मी कोण प्राथमिक तपासामध्ये असं दिसतंय की तो रेग्युलर सर्वत्र फिरणारा व्यक्ती आहे तो मंत्रालयामध्ये जात होता इथले लोकल सगळ्या गव्हर्नमेंट ऑफिसेसला पण जात होता आता पुढे त्यांनी नेमकं काय उद्देशाने जात होता ह्याचा तपास बाकी आहे आणि आम्ही तपास करत आहोत काय काय बेसिकली हा बेकार आहे नवी पास हा अशिक्षित जवळपास नवी पास आहे आणि सध्या कोणतंही काम करत नाही जो मिळेल तो काम मजुरीचं करतो याचं फॅमिली बॅकग्राऊंड पण तसंच आहे आणि मेजर असं कुठलंही त्याचं Uh, शिक्षण किंवा कुठल्या चांगल्या ह्याच्यामध्ये काम करतो असं कुठलं बॅकग्राऊंड मिळालेलं आहे का व्हिडिओच आम्ही प्रथम जे अनालिसिस केलं त्याच्यामध्ये स्वतः बनवलेला व्हिडिओ आहे त्याच्या एक मित्राचा मोबाईल घेतला होता आणि त्या मित्राच्या मोबाईलमध्ये स्वतः व्हिडिओ करून स्वतः स्वतःच्या अकाउंट वरती लाईव्ह केलं क्रिमिनल बॅकग्राऊंड त्याच्यावरती गुन्हे दाखल असेल माहिती आम्ही त्याचे बॅकग्राऊंड पूर्ण व्हेरीफाय केलेलं आहे त्याच्यावरती पूर्वी त्याच्यावरती काही गुन्हे श्रीनगर आणि राबोडीमध्ये दाखल आहेत सर काय का, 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 रिकव्हरी अद्याप का काहीच रिकव्हरी नाही पण पुढे तपासामध्ये आम्ही पूर्ण जे कारवाई आहे जी का हे अत्यंत सेन्सिटिव्ह प्रकरण आहे आम्ही व्यवस्थित त्याचं तपास करू योग्य पद्धतीने याची गुन्ह्याची उकल झाली त्याबद्दल मी श्रीनगर पोलीस स्टेशनचं आभार मानतो आणि पुढे आम्ही निश्चित तपास करतो विकृत आहे का मेडिकल अद्याप का कुठलेही असं रिपोर्ट सादर सा केलेला नाहीये पण त्याचे फॅमिली बॅकग्राऊंड फॅमिलीशी बोलून आम्ही पुढे तपास करतो पण त्याचं जे वर्तन आहे चे ते असंबद्ध असं वाटतंय असं फॅमिलीचं म्हणणं ठीक आहे जो प्रकार घडला त्याच्यामध्ये ते आरोपींनी एकनाथ शिंदे साहेब आपले उपमुख्यमंत्री त्यांना एकदम खालच्या थराला जाऊन त्यांनी भाषा वापरली होती शिव्या दिल्या होत्या आणि सांगितलं होतं की रात्री घरावरती फायरिंग करणार म्हणून मग आम्ही सगळे आमचे पदाधिकारी घेऊन इकडे येऊन आम्ही जी गुन्हा दाखल केला त्याच्यावरती त्याच्यावरती पोलिसांनी श्रीनगर पोलीस स्टेशननी खूप क्विक ॲक्शन घेऊन बारा तास बारा तासाच्या आत त्याला अटक केली आमचे कार्यकर्ते सगळे पोलिसांबरोबर काल अख्खा डोंगर पिंजून काढला होता जिथे ते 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 माहिती भेटली तिथे मारुती बालशंकर सगळे सुनील मोरे सगळे आमचे पदाधिकारी पोलिसांबरोबर त्यांना सहकार्य करत होते पण सकाळी तो मुंबईला त्याला ट्रेस झाले आणि पोलिसांनी बारा तासाच्या छडा लावून त्याला अटक केली होती so वेळीच जर ट्रेस नसेल झाला तर माजक्की झाली असती पोलिसांची त्याशिवाय तुम्ही आता या ठिकाणी जसं त्याला तर शिवसेनिक स्टाईल दाखवली असते नाही आम्हाला भेटला असता तर आम्ही त्याला आमची पद्धतीने विचारणा केलीच असती की बाबा असं का केलंस पण शिवसेना स्टाईल करणं चुकीचं झाला असतं कारण तो गुन्हा दाखल झाला होता पण पोलिसांनी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल आम्ही श्रीनगर पोलीस स्टेशनचे सगळे स्टाफ सिनियर डी सी पी एसी पीपासून सिनियर आणि पी आय ए पी आय आणि हवालदार सगळे जे मेजर मेजर सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी चोवीस तासाच्या आत बारा आत होणारे यावर पटू आणला सर याच्या अगोदर देखील त्याच्यावरती गुन्हा आहे गुन्हा असा आता गुन्हा केला आहे काय कारवाई झाली पाहिजे एखाद्या अशा प्रकारच्या गुन्हेगाराला पण नाही गुन्हेगार म्हणता येणार नाही त्याला ते गुन्हेगार आहेच त्याच्यावरती दोन चार केसी आहेत पण थोडंसं मध्ये एकदा त्याला थोडंसं महाराण झाली होती एका त्याच्या ह्याच्यामध्ये तर त्याच्या डो आता त्याच्याशी बोलल्यानंतर असं वाटतंय की ज्या डोक्यावरती काही परिणाम आहे त्या परिणामानुसार काही असं पोलीस चौकशी करतीलच बघूया काय मागणी असं तुमची नाही आमची मागणी आहे की त्याला कडक शिक्षा व्हावी त्यांनी काल जे उपचार वापरले आहेत साहेबांबरोबर त्याच्याशी काही त्यांचा संबंध नाही त्यांनी काही त्याला वाईट बोललं नाही कधी किंवा मुख्यमंत्री साहेब तुम्ही आमच्याविषयी पत्रकारांना चांगले माहीत आहेत की ते कोणी गेल्यानंतर त्यांचं काम नाही त्यांच्याकडे शब्द नाही आहे पण आता हिने का केलं कशासाठी केलं एवढं टोकाची भूमिका का घेत होता ते आता त्याच्यातही माहिती पडेल आपल्याला